मित्रांनो, भावनिक होऊ नका. काही जण भावनिक मुद्दा काढतील, काही जण वेगळ्या पद्धतीचं राजकारण करतील. मीच माग 5 वर्षापूर्वी अशाच पद्धतीनं तुमचे आत्ताचे जे खासदार आहेत त्यांना बोलवलं, त्यांना राष्ट्रवादीत घेतलं, त्यांना तिकीट दिलं. जुन्नर, खेड, आंबेगावची जबाबदारी दिलीप वळसे पाटलांवर दिली. हडपसर, भोसरी आणि शिरूर जबाबदारी मी घेतली. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिले, निवडून आणलं. छत्रपती संभाजी महाराजांची मालिका जोरात चालली होती. मला वाटलं की आता चांगल्या पद्धतीनं काम होईल, परंतु 5 वर्षापूर्वी आम्ही अभिनयाला मुकलो, भुललो, परंतु अभिनय लोकांची करमणूक करतो. खासदार मतदारसंघात 5 वर्षात कितीदा फिरला ह्याची जरा आठवण करा. मी म्हणायचो, अरे फिर ना. नाही राव दादा, माझे नाटकाचा प्रयोग आहे, माझी मालिका चालू आहे. मित्रांनो, त्याच्यामुळं अडचणी निर्माण होतात. माझा त्यांना विरोध असायचं काही कारण नाही, पण 2 वर्ष झाली म्हणले दादा आता मला राजीनामा द्यायचा. अरे म्हणलं आत्ता तर करोना संपला आणि आत्ता कुठं कामाचे दिवस आले आणि कशाला राजीनामा द्यायचा? नाही म्हणले दादा राजीनामा द्यायचा, माझ्या धंद्यावर फार परिणाम होतोय, माझ्या कलेवर परिणाम होतोय. मित्रांनो, अशा पद्धतीनं कलेवर परिणाम होणारी माणसं उपयोगी पडत नाही. त्याच्यामध्ये जो उमेदवार निवडून जाणार आहे त्यांच्या विचाराचं केंद्रातलं सरकार असेल तर विकासाला निधी मिळतो, तर त्याच्यामध्ये भांडून निधी आणता येतो. आज पुणे जिल्ह्यातनी अनेक आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिले, त्याच्यामुळं मी मावळामध्ये निधी देऊ शकलो, जुन्नरला, आंबेगावला, खेडला, ह्या सगळ्या भागामध्ये निधी देऊ शकलो, इंदापूरला, बारामतीला, इवन पुण्यामध्ये हडपसरला, तिकडं वडगाव शेरीला. हे एक आपल्या विचाराची माणसं असली तर होतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि म्हणून माझी विनंती आहे की कुणालाही त्रास द्यायचा किंवा कुणाला तरी कमी लेखायचं असं आम्हाला कुणाला शिकवण नाही. वडीलधाऱ्यांचा आदर करणारीच आम्ही माणसं आहोत, परंतु वडीलधाऱ्यांनी पण आम्हाला मुभा दिली पाहिजे. आज आम्ही 60च्या पुढे गेलो, कधी राव आम्हाला मुभा मिळणार? 70च्या पुढं लोक म्हणतील आता याला बाजूला करा, 90 नवीन आणा कोणाला तरी, असं चालत नाही. मित्रांनो, एकंदरीत आपण ह्या संदर्भामध्ये काम करत असताना मी सातत्याने माझ्या अल्पसंख्याक समाजामध्ये एक भीती आहे की आपल्याला सुरक्षित राहू का. मित्रांनो, यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना वक्फ बोर्डाचे विषय असू द्या, माझ्या अल्पसंख्याक समाजाला निधी देण्याचा विषय असू द्यात, मौलाना आझाद महामंडळाला निधी देण्याचा प्रश्न असू द्यात, भाग भांडवल वाढवण्याचा प्रश्न असू द्यात, नुसता एका घटकाला नाही, मी सगळ्यांना मदत करतो. मी कधी जातीपातीचा नात्या गोत्याचा विचार केला नाही. तुम्ही माझी 30-32 वर्षाची राजकीय कारकीर्द पहा, त्याच्यामध्ये ज्याच्यात कर्तृत्व आहे, ज्याच्यात नेतृत्व आहे, त्याला संधी देण्याचं काम आम्ही करत असतो. मधल्या काळामध्ये मातंग समाज मला म्हणायचा, दादा आम्हाला बार्टीमधनं जेवढं आम्हाला मिळालं पाहिजे तेवढं मिळत नाही. शेवटी आम्ही त्यांच्याकरता आरटी आणलं, मराठा समाजाच्या करता सारथी, ओबीसी समाजाच्या करता महाज्योती, मागासवर्गीय समाजातल्या काही घटकांना बार्टी, मातंग समाजाच्या काही लोकांच्या करता आरटी, त्याच्यात बहुजन समाजाच्या काही लोकांच्या करता अमृत, अशा वेगवेगळ्या योजना आणल्या. कशा करता आणल्या? कुठल्याही समाजामधला गरीबातला गरीब मुलगा किंवा मुलगी, आई वडील गरीब आहेत म्हणून मला शिकता येत नाही, अशा प्रकारची भूमिका त्याच्यावर येता कामा नये, म्हणून हे सगळ्या खटाटोप आम्ही करतो. याही गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी या निमित्तानं केला पाहिजे. मित्रांनो.